खेड शहरातील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. शहरातील मुख्य रस्ते, उपरस्ते, गल्लीबोळ सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य पसरले असून नागरिकांचे हाल अक्षरशः अंगवळणी पडले आहेत. मुसळधार पावसामुळे खड्डे अधिक खोल झाले असून अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. या सर्व परिस्थितीकडे नगर प्रशासनाचं सर्रास दुर्लक्ष होत असल्यामुळे संतप्त जनतेचा उद्रेक होऊ लागला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष श्री वैभवजी खेडेकर यांनी थेट प्रशासनाला जाब विचारत आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आज नगर परिषदेला भेट देत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर केले व प्रशासनाची झोप उडवली. श्री खेडेकर यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर खड्ड्यांच्या दुरुस्तीचा आणि शहरातील रस्ते सुस्थितीत करण्याचा ठोस आराखडा तात्काळ तयार केला नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरेल आणि आंदोलन उभारेल. निवेदन सादर करताना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत स्पष्ट केले की प्रशासन नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्यास जनतेचा आवाज बुलंद करणे आम्ही आमचे कर्तव्य समजतो.
ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेने.